धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथून एक मोठी बातमी समोर येते सत्तावीस सप्टेंबर रोजीच्या ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं अणदूर येथील एका मेंढपाळाच्या पुराच्या पाण्यात तीन मेंढर मृत पावलेत तर एकोणीस मेंढर बेपत्ता झाल्याची घटना घडली या घटनेची माहिती ओबीसी नेत्या स्नेहाताई सोनकाटे यांना मिळताच त्या घटनास्थळी दाखल होऊन मेंढपाळ कुटुंबियांची भेट घेऊन धीर दिला या दुर्घटनेमध्ये मेंढपाळाचे जवळपास तीन ते चार लाखाचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे मायबाप सरकार तातडीने मदत करावी अशी मागणी होत आहे अणदूर येथील आप्पा घोडके असं या मेंढपाळाचं नाव आहे तो दररोज नेहमीप्रमाणे सत्तावीस तारखेला अणदूर शिबिरात मेंढर चारण्यासाठी घेऊन गेला होता अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस झाला अंगावर पाऊस पडत असताना मेंढर चारली सायंकाळी वाड्याकडे परतायचं म्हणून निघाले पण देवाने जणू पाठ फिरवले अचानक आलेल्या मुसळधार पावसाच्या पाण्यात आप्पा घोडके यांची तेरा मेंढर डोळ्या देखत मृत पावली तर अजून एकोणीस मेंढरं बेपत्ता झाली आहेत जीवापाड जपलेली ही जनावरं पुराच्या पाण्याने हिरावून घेतली आहेत गरीब मेंढपाळाचं हेच खरं वैभव ही संपत्ती आता तीन चार लाखाचे नुकसान होऊन घरदारावरचं संकट कोसळलं आहे अंगाला जिव... अंगातला जीव जिवंत राहिला पण आयुष्यभराचा आधार क्षणात वाहून गेला धाराशिव जिल्हाभर पावसानं थैमान घातलंय शेतकरी मेंढपाळ दोघेही हवालदिल झालेत अशावेळी शासनानं तरी तातडीनं मदतीचा हात द्यावा हीच सगळ्यांची आर्थहक आहे शासन या मेंढपाळ कुटुंबियांना कितपत मदत करणार हे पाहावं लागणार आहे काल अतिवृष्टी झालेली आहे आमगावमध्ये एका मेंढपाळांचं जवळपास लाखोचं नुकसान झालं या घटनेकडे कसं पाहताय आपण काल रात्री साडेसात ते आठच्या सुमारास तुम्ही बघता इकडे पलीकडून अलीकडे येण्यासाठी मे जे आमच्या मेंढरा आहेत ते प्रयत्न करत असताना आंदूर हे गाव आहे या ठिकाणी घटना झालेली आहे ते इकडे येत असताना अतिशय अतिवृष्टी झालेली होती आणि त्यामुळे त्यांना दिसलंच नाही मेंढ्यांना शेळ्यांना की कसं कुठल्या पद्धतीनं आपण रस्ता क्रॉस केला पाहिजे आणि एकदमच एकदम, एकदम पस्तीस मेंढ्या ह्या वाहून गेलेल्या आहेत त्यामुळे आमचे मेंढपाळ सिद्धू घोडके अतिशय व्यतीत झालेले आहेत आणि त्यांचा हा व्यवसाय फक्त ह्या हातच त्यांचं जे आहे म्हणजे एकच व्यवसाय फक्त आपलं मेंढरा पाळणं आणि शेळ्या मेंढ्यांचाच हा एकमेव व्यवसाय त्यांच्याकडे जमीन नाही दुसरं कसला व्यवसाय नाही काही नाही त्यांच्याकडे एकमेव जनावर हे त्यांची मेंढरं आहेत असं असताना आपण त्यांना रात्री अतिशय दुःख झालं आणि ते आज रात्रभर झोपले नाहीत आज दिवसभर झोपले नाहीत त्यांच्यामध्ये अतिशय दुःखाचा प्रसंग त्यांच्या घरावर ओर ओढवलेला आहे तुळजापूर तालुक्यामध्ये भटकंती करणारा हा धनगर समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे सत्तर ते ऐंशी हजार जवळपास धनगर समाजाचं इथे लोकसंख्या आहे त्यातले पन्नास टक्के लोकही भटकंतीच करतात आणि असे फक्त अंदूरमध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्हा भूमपरंड्यामध्ये हीच परिस्थिती आहे जनावरांचं खूप नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे मेंढ्यांना काही एक मेंढरू पाण्यात उडी मारले की सगळे मेंढरे त्याच्यामध्ये गेले आणि सगळी ती तळ्यामध्ये सापडली अशा पद्धतीने दुर्दैवी घटना आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये घडलेली आहे मायबाप सरकारने तात्काळ यांना मदत द्यावी कारण त्यांचं हातावरचं पोट आहे त्यांना दुसरं कसलंही साधन नाही त्यांच्या पस्तीस मेंढ्या वाहून गेल्यामुळे आम्ही अतिशय त्यांना सावरण्याचा सा प्रयत्न करत आहोत ते खूप रडत आहेत आणि सरकारने आदरणीय मी आता कीर्ती पुजारी आमचे कलेक्टर आहेत त्यांना मी बोललेले आहे ते सुद्धा म्हणले की आम्हाला ही घटना कळालेली आहे आम्ही तात्काळ ह्याचा पंचनामा करू पण अद्याप कुठलीही याच्यावर यंत्रणेने काय ॲक्शन घेतली नाही त्याच्यामुळे मला लवकरात लवकर आता मुख्यमंत्री साहेबांना पण कळावलं कळवावं लागेल की आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही लक्ष घाला की फक्त शेतीचं नुकसान नाही शेतीचं तर प्रचंड नुकसान झालं आहे जिल्ह्यामध्ये म्हणजे बाकीच्या जिल्ह्याचं कंपेरिजन केलं तर धाराशिव हा सगळ्यात मागासलेला जिल्हा असताना आमच्यावर हे वेगळंच संकट ओढवलेलं आहे मग असं असताना आमच्या इथल्या लोकांनी जगायचं कसं हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे आणि शेतीचं तर तुम्ही सरसकट पंचनामा देणारच आहे म्हणजे त्यांना ती नुकसान भरपाई देणारच आहे पण जनावरांचं काय जनावरांसाठी सरकारने काही उपाययोजना केल्यात का जी जनावरं वाहून गेलेत गाई असतील म्हशी असतील शेळ्या असतील मेंढ्या असतील कुत्री असतील हे सगळे वाहून गेलेल यांच्यासाठी सरकारने काही उपाययोजना केल्यात का, उपा के का। त्यामुळं मायबाप सरकारला माझी विनंती आहे कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही जिल्ह्यामध्ये जिथं जिथं ही अतिवृष्टीमुळे जनावरं वाहून गेलेत त्यांना सुद्धा नुकसान भरपाई तात्काळ उद्याच्या उद्या तुम्ही इथे येऊन स्पॉटला पाणी करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी कारण यांची मुलगीसुद्धा आता अवस्थेमध्ये आहे त्यांना त्यांना आता काही खाण्यापिण्यासाठी काही नाही आहे यांचं साधनच हे होतं अशा परिस्थितीमध्ये आमच्या मेंढपाळ जगायचं कसं हा धनगर समाजाचा प्रश्न आत्ताचा नाही आहे सत्तर वर्ष झालं आम्ही भटकंतीच करतोय आमच्याकडे जमीन नाही काही नाही काही नाही नुसतं भटकायचं ह्या शेतातून त्या शेतात जायचं आपल्या लेकरांप्रमाणे प्रेम करतात मेंढ्यांवर शेळ्यांवर जसं आपली लेकरं पोट पोटची लेकरं असतात तसे मेंढपाळ आहेत त्याच्यामुळे अतिशय दुःखद घटना आमच्यावर उडवलेली आहे आणि मायबाप सरकारने धनगर समाजाकडे थोडंसं त्या भावनेने बघावं ह्याच्यासाठी मी इथं आलेली आहे अंदूर ह्या आमच्या गावामध्ये आंदूर हे तर फक्त मी एका ठिकाणी आले महाराष्ट्रात ठिकठिकाणी धनगरांवर हे संकट उडवलेलं आहे तर मी फक्त धनगरांचं म्हणत नाही जे जे समाज मेंढपाळ करतो जनावरांचं रक्षण करतो जनावरांवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो त्यांच्यासाठी हे सगळं झालेलं आहे त्यामुळे आदरणीय दादा असतील दादा असतील शिंदेसाहेब असतील फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही एक वेळेस आमच्या मेंढपाळांकडे बघा ते अतिशय माझा बहुरडत आहे त्याला मी समजावून समजावून ठरले की भावा रडू नको आपण सरकारला मदत मागू कारण आता दुसरी आमच्याकडे काहीच पर्याय नाही आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आत्ता कुठे पाणी असलं म्हणजे गुडघाभर पाण्याच्या वर आणि मेंढपाळांची त्यांचं बघितलं शेळ्या मेंढ्याची हाईट किती असते खूप कमी असते आणि पाणी पार इथंपर्यंत गुडघ्याच्या एकदम वरती हे इतकं नुकसान या धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे त्यामुळे आम्ही सरकारला आता किती वेळेस विनंती करायचं वाट बघतोय दोन दिवसात जर ॲक्शन नाही घेतली तर आम्हाला मोठं जन उभा करावं लागेल काका आपण मेंढपाळ काय परिस्थिती होती कालची एकंदरीत तुम्ही ती घडणा पाहिलात कालची परिस्थिती अशी होती की एक वाजल्यापासून जी पाऊस चालू होता ते पाऊस चालू होता त्यानंतर पाणी ही गोळा झालं मी नंतर चालायला गेलो वाट बघितलो रात्री सहा साडेआठ वाजे त्यांना थांबलो पाणी आता उतरेल तेव्हा उतरेल पाणी का उतरलं नाही तसंच हे के केलं तर माहेश मेंढर असं पस्तीस तीस पस्तीस जनावरं वाहून गेली त्यात दहा बारा तेरा जनावरं सापडली ती खाली सापल्याला जाईल तर तिथेच तिथे सापडलेली इथं समोर आणलो तो ते आणल्यामुळं तिथं लई गलबल गलबल झाली सापडली नाही तिला घरा गेली ती पळ गेली वाहून ही गेली वाहून असं वाटून तिथे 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 तसं सापडत गेले हुडकून सकाळी आणे आणलो की पाच सात सकाळी सापडली त्यांचं मृत्यू झालेलं होतं तसंच आम्ही पुरली साधारण किती लाखाचं नुकसान झालेलं ला असावं कमीत कमी चार पाच लाखाचंच नुकसान आहे चार पाच लाख रुपयेचं माझे नुकसान झालेलं आहे मी गंधी मला दुसरा व्यवसाय कुठलाच नाही शेती नाही बाडी नाही का नाही मी नियंत्रावरच समजू माझे परपंच आहे वगैरे चार लेकर मुलं कि आहेत मी त्याच्यावरच करतो गंध मला आता काय करावं हीच काय करणार त्याच्यावर आदृष्टीन घ्यावं सरकारने की बाबा मला काही मि माझे काय विचार बदलत चालेल काय करणार माझं धर्मणपूरले त्याच्यामुळं त्याच्यावर सरकारला विनंती आहे की माझी मदत करा